विधानसभेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने शेतकऱ्यांना अनेक आश्वासन दिले. आमचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, कर्जमाफी करू, कर्जमाफी करू म्हणून देवेंद्र फडणवीसनी सातत्याने विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सांगितलं, पण आता कर्जमाफी करायला तयार नाही. शेतीमालाला हमी भाव नाही. कापूस असो, सोयाबीन असो, धान असो, कांदा असो, असं या सर्व शेतीभावाला कुठेही भाव नाही. त्याचबरोबर पीक कर्ज सुद्धा त्या पद्धतीने शेतकऱ्यांना मिळायला पाहिजे, ते पीक कर्ज दिलं नाही. पीक विम्यामध्ये धोरणात्मक बदल केल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना पीक विम्याचा फायदा होत नाही आणि त्यांचं फार मोठं नुकसान होतं, याच्याकडे सरकारचं लक्ष नाही. खताच्या किमती भरमसाठ वाढवून दिल्या आहेत. अशा या अनेक गोष्टी ज्या शेतकऱ्यांच्या विरोधी धोरण जे सरकार राबवत आहे, त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांच्या आत्महत्या होत आहेत. 2 वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात या आत्महत्या झाल्या. त्याच्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जो शरद पवार साहेबांचा यांच्या माध्यमातून 15 तारखेला 15 सप्टेंबरला नाशिक येथे 10:30 वाजता शेतकरी मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. त्यामध्ये स्वतः आदरणीय शरद पवार साहेब सहभागी होणार आहे. आणि ज्या पद्धतीनं शेतकऱ्यांची पिळवणूक हे भारतीय जनता पार्टीचं सरकार करते आहे, त्याच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी हा मोर्चा आहे. त्या मोर्चामध्ये हजारोच्या संख्येनं आपण सामील व्हावं ही विनंती. धन्यवाद.